नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे आपण डिसेंबर महिन्यात जी टोमॅटो पिकाची लागवड करणार आहे याच्यामध्ये व्हरायटी कोणती निवडली पाहिजे किंवा ज्यावेळी आपण टोमॅटो पिकाची रोपं आणून लावली त्याच्यानंतर प्रामुख्याने कशा पद्धतीने ड्रेंचिंगचं नियोजन असेल किंवा वाढत्या थंडीमध्ये चांगल्या पद्धतीने बुडालगत फुटवा मिळणे, रोपांची चांगल्या पद्धतीने वाढ होणे किंवा जो व्हायरसची समस्या असेल किंवा थंडीमध्ये फुटवा न निघणे, आपणाला काडी फक्त वाढलेली पाहायला मिळत असेल, याच्यामध्ये सुरुवातीला ड्रेंचिंगच्या माध्यमातून स्टंपची जाडी असेल, बुडालगत फुटवा असेल किंवा निरोगी ही रोपांची वाढ झाली पाहिजे. आपण एक 2 ते 3 दिवस झालं रोपं लावून घेतलेले आहेत. पूर्णपणे रोपं पाहू शकता, अशा पद्धतीने पूर्ण रोपं हे सेट झालेले आहेत. आता हे स्टंपची जाडी आपणाला चांगली मिळाली पाहिजे, त्याचबरोबर हा बुडालगत फुटवा मिळाला पाहिजे, तसेच पानांची ग्रीनरी असेल किंवा पानांची जाडी हे चांगल्या पद्धतीने मिळाली पाहिजे किंवा सुरुवातीला पांढरी माशी असेल, व्हायरसचा प्रादुर्भाव हा आपणाला जाणवतो किंवा डम्पिंगचा इश्यू असेल किंवा कॉलर आउट असेल, याच्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो. आता काकडी पिकामध्ये आपण कशा पद्धतीने नियोजन करायचे त्याविषयी आपण व्हिडिओ दिलेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो पिकामध्ये हिवाळी हंगामामध्ये आता काकडीचा प्लॉट होता, याच्यामध्ये काकडी काढून आपण उष्ट्या बेडवर टोमॅटो पिकाची आता लागवड केलेली आहे. 2 ते 3 दिवस आपण ज्यावेळी आपण काकडी काढून घेतली त्याच्यानंतर पूर्ण एक दिवस बेड फुटेपर्यंत पाणी दिलं. त्याच्यानंतर एकरी 1 किलो कॉपर त्याच्यासोबत कासुगामायसिन हे 500 ml हे ड्रीपद्वारे सोडून दिलं की ज्यामुळे सुरुवातीला आपणाला जे बुरशीचा अटॅक जो जाणवतो किंवा रोपं लावल्यानंतर रोपं ग्रीप न घेणे किंवा मर जाणवणे यासाठी पहिलं ड्रेंचिंग केलं, ड्रीपद्वारे सोडून दिलं. त्याच्यानंतर 2 दिवसानंतर आपण रोपं लावली. आता या रोपांना 3 दिवस झालेले आहेत. आता पहिलं ड्रेंचिंग करणार की ज्याच्यामध्ये आपण प्रतिपंपासाठी ICL कंपनीचं 757 हे 100 ग्रॅम, त्याच्यासोबत कॅपिटल ॲग्रोचं स्प्राऊट हे 50 ml व बाविस्टीन हे 15 ग्रॅम हे पहिलं आपण ड्रेंचिंग करून घेणार. आता 757 गाठल्यामुळे स्टंपची जाडी असेल किंवा त्याच्यामध्ये ते आपल्याला चिलेटेड झिंक पाहायला मिळतं की रोपांना चांगल्या पद्धतीने फुटवा असेल, जे ग्रीप घेणे किंवा पिकअप घेणे हे चांगलं मिळणे, त्याचबरोबर बुडालगत फुटवा मिळालेला किंवा चांगल्या पद्धतीने रोपांची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. पहिले ड्रेंचिंग करणार, त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर आपण दुसरी ड्रेंचिंग करणार की ज्याच्यामध्ये रोपांची वाढ कशा पद्धतीने होत आहे, शेंडा चांगल्या पद्धतीने जर चालू झाला त्याच्यानंतर आपण दुसऱ्या ड्रेंचिंगमध्ये ICL कंपनीचं 1858 किंवा 06020 ही घेऊ शकता. 06020 हे आता 5818 नावानं आपल्याला मिळत आहे. 5818 प्रतिपंपासाठी 150 ग्रॅम, त्याच्यासोबत इसाबियन हे 50 ml, आपण इलेक्ट्रॉन हे प्रतिपंपासाठी 40 ml हे अशी दुसरी ड्रेंचिंग करणार आहे की जी आपल्याला पांढरी माशी असेल किंवा आपल्याला इसाबियनमुळे चांगल्या पद्धतीने रोपांची वाढ ग्रीनरी मिळणार आहे. तसेच 60-20मुळं किंवा 58-18मुळं स्टंपची जाडी असेल किंवा बुडालगत जो फुटवा तो चांगल्या पद्धतीने किंवा रोपांना जी जाडी पाहिजे ती मिळणार आहे. याच्यासाठी 5818 त्याच्यासोबत इसाबियन व त्याच्यासोबत आपण इलेक्ट्रॉन याची दुसरी ड्रेंचिंग करणार. ह्या दोन ड्रेंचिंग झाल्या त्याच्यानंतर आपण 4 ते 5 दिवसानंतर तुम्ही कोणत्याही कंपनीचा मायक्रोरायझा घेऊ शकता. एकरी 100 ते 200 ग्रॅम घ्या. त्यासोबत गूळ हा 1 ते 1.5 किलो गूळ घ्या. 1 ते 2 तास हे भिजवत ठेवा. त्याच्यानंतर पूर्ण ड्रीपद्वारे म्हणजे बेड फुटेपर्यंत चांगल्या पद्धतीने बेड चांगला ओला होईपर्यंत पाणी द्या. त्याच्यानंतर हे सोडून द्या की ज्यामुळे तुम्हाला सुरुवातीला मायक्रोरायझामुळे फुटवा असेल किंवा रोपांची चांगल्या पद्धतीने वाढ असेल किंवा जो आपणाला प्रामुख्याने वातावरणात झालेला बदल किंवा वातावरणात आलेला जो पिकावर आलेला ट्रेस असेल तो ट्रेस कोणताही जाणवणार नाही. चांगल्या पद्धतीने सुरुवातीपासून रोपांची वाढ होणार आहे. हे आपण ड्रेंचिंगचं किंवा आळवण्यांचं नियोजन, त्याच्यानंतर खतांचं नियोजन करणार आहे. आता कोणतंही एक दिवस आडानं किंवा एक दिवस गॅपनं कोणतीही वारंवार खतं देणं, कंटिन्यू आळवणे ठेवणं हे आपण करत नाही. कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप होणे किंवा कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेणे हे आपलं उद्दिष्ट असतं. आता 2 ड्रेंचिंग झाल्या, आपण मायक्रोरायझा दिला. त्याच्यानंतर आपण प्रामुख्याने खतांचं नियोजन कशा पद्धतीने करणार. चांगल्या पद्धतीने रोपं ह्या स्टेजला आली, एक एक आपली बांधण झाली, त्याच्यानंतर रोपांची वाढ असेल किंवा रोपांची कशा पद्धतीने वाढ होते, त्याच्यानंतर आपण खतांचं नियोजन, मग त्याच्यामध्ये 12-61-0 असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, जर वाढ प्रामुख्याने होत नसेल तर 13-40-13 मॅग्नेशियम सल्फेट, त्याच्यासोबत एखादा हार्मोन, मग तुम्ही ह्युमिक वापरू शकता किंवा कोणत्याही कंपनीचं एखादा हार्मोन वापरू शकता. रोपांची वाढ कशा पद्धतीने होत आहे त्याच्यानंतर आपण ठरवू. आता फवारणी कोणती करायची, एक 10 दिवसानंतर आपण याला बेनिव्या हे प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ml हा पहिला स्प्रे घेणार आहे. त्याच्यानंतर प्रामुख्याने पांढरी माशी जाणवत असेल तर आपण ॲडमायर वापरू शकतो किंवा पेगासिसचा सुद्धा वापर करू शकतो. किंवा सुरुवातीच्या स्टेजला तुम्ही एखादं उष्ट्या बेडवर बऱ्याच शेतकऱ्यांना थ्रिप्सचा प्रादुर्भाव जाणवत असेल किंवा लाल कोळीचा जाणवत असेल तर तुम्ही इंट्राप्रीड त्याच्यासोबत एखादं PGR tonic घेऊ शकता. त्याच्यासोबत साप असेल किंवा M45 असेल किंवा 22 टीन असेल यापैकी कोणतेही बुरशीनाशकसुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता प्लॉट हे डेव्हलप झालेला आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. तर आपण प्रामुख्याने 2 ड्रेंचिंग झाल्या, आता जे मायक्रोरायझाचं ॲप्लिकेशन झाल्यानंतर सुद्धा आपण या प्लॉटचा व्हिडिओ देणार आहे की ज्याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांना समस्या असतील की फुटवा न निघणे किंवा कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप होते याविषयी, किंवा ज्यावेळी आपला प्लॉट हा 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान होणार त्याच्यानंतर खतांचं मॅनेजमेंट किंवा फवारण्यांचं नियोजन हे कशा पद्धतीने घेतलं पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.